नमस्कार मंडळी, आज आपण विदर्भ पद्धतीने भजे बघणार आहोत. तर मी 3 प्रकारच्या भज्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता आपले भजे हे क्रिस्पी, क्रंची आणि भजे खाल्ल्यावर बऱ्याच जणांना पोट गच्च होते, तर पोट गच्च होऊ नये त्यासाठी एक सिक्रेट पदार्थ मी याच्यात टाकणार आहे. मिरचीची भजी, कांदा भजी आणि अळूच्या पाण्याची भजीची रेसिपी मी एकाच सारणमध्ये कशा प्रकारे तयार होते ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तो पदार्थ कोणता आहे हे सुद्धा मी शेवटला सांगणार आहे तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. इथे मी 3 ते 4 मिरची कट करून घेत आहे. बारीक अशी हिरवी मिरची आपल्याला कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण बारीक करून घेतलेली आहे काही आणि उभ्या अशा मी पतल्याशा कापा करून घेतलेले आहे. तुम्ही हव्या त्या आकाराच्या कापून घेऊ शकता आणि असं टॉस करून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि त्याची वरची सालं काढून घेतलेली आहे आणि ते स्वच्छ नॉर्मल पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि बघा, मी व्हिडिओ दाखवत त्याप्रमाणे छान लांब लांब अशी मी कापून घेत आहे. तुम्हाला जर अशी कापायची सवय नसेल तर तुम्ही चॉपिंग बोर्डवर सुद्धा कापून घेऊ शकता. आणि भजे खायची मजा तर पावसाळ्यात खूप छान येते. आणि भरपूर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी आळूची पाने घेतलेली आहे. तुम्हाला तर वाटलं की हे भजे सांगतं म्हटले आणि आळूचे पाने कशाला घेतली, आळूच्या वड्या तर नाही करणार ना? नाही नाही, मी आळूच्या वड्या तुम्हाला अजिबात तुमच्यासोबत ही रेसिपी सांगत नाही आहे. आळूच्या पानाची भजे, मिरचीची भजे आणि कांदा भजे, आपण 3 प्रकारची भजे आज एकाच रेसिपीत बघणार आहोत. तर बघा, त्याच्या अशा शिरा काढून घ्यायच्या आहे आळूच्या पानाच्या, त्यामुळे आपली जीभ अशी चरचर ओढणार नाही आणि खाजवणार सुद्धा नाही. आणि ज्यांना कोणाला आळूच्या पानाची ॲलर्जी असेल तर त्यांनी ही भजे खाऊ नये. आता इथे मी बेसन घेत आहे भिजवण्यासाठी. बेसन तुमच्या घरी लोक जे असेल त्याप्रमाणे क्वांटिटीप्रमाणे बेसन घेऊ शकता. इथे 2 कप चणा डाळीचं बेसन पीठ घेतलेलं आहे छान चाळून. आता इथे जिरं टाकलेलं आहे, चटणी टाकलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं.
आता इथे ओवा घेतलेला एक चमचा हातावर छान क्रॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला भजे खाताना कचकच लागणार नाही. इथे पाव चमचा मी खायचा सोडा घेतलेला आहे, त्यामुळे भजे आपले छान कुरकुरीत आणि सॉफ्ट होतात. आणि बघा मी बारीक कापलेला आहे लांब लांब कांदा आणि मिरच्याचे बारीक केलेले तुकडेसुद्धा टाकत आहे. छान आता आपल्याला सर्व जिन्नस हे एकत्र करून घ्यायचे आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून घेत आहे. तिकडे मी कढईत तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर याच्यात पाणी टाकायचं आहे थोडं थोडं करून, त्यामुळे आपलं हे जिन्नस एकत्र झाल्यानंतर छान भिजवल्या जाते. पाणी एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकलं असता छान मिक्स होते आणि एकदा टाकले असतात त्याच्या गिठोळ्या बनतात. आपल्याला बेसन भिजवताना हे गिठोळ्या पकडल्या नाही पाहिजे. आता हे 5 मिनिट आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपलं कढईत तेल तापत आहे छान. सुरुवातीला मी तेल हे मंदच आचेवर ठेवलं होतं. बघा आता छान तेल तापलेलं आहे. आता आपण या बेसनात गरम गरम तेल टाकून घेऊया, त्यामुळे आपला पदार्थ हा भजे हे कुरकुरीत आणि क्रंची होतात आणि तेलसुद्धा जास्त पीत नाही. हे एक महत्त्वाची सिक्रेट आहे. तर सर्व आपण तेल टाकलेले हे त्याच्यात गरम गरम कडक असं हे मिक्स करून घेऊया. तेल टाकताना आपल्या हाताला तेलाचे शिंतोडे उडू नये याची काळजी घ्यावी. आता तेल छान तपलेलं आहे. मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे हव्या त्या आकाराचे तुम्ही भजे टाकून घेऊ शकता. काय सुगंध येत आहे भज्याचा आणि खूप खायला छान लागतात. अशा प्रकारे भजे केली असतात तुम्ही. गॅसचा पावर हा मी मंदच ठेवलेला आहे आणि भजे आता ही परत परत करून घेत आहे. बघा छान अशी खरबूज आपली भजी तळल्या गेलेली आहे. आता ती आपण काढून घेऊया. हे भज्यात जास्त तेल राहत नाही. आणि बरेच जण चना डाळीचे भजे केले की पोट गच्च राहते म्हणते, त्यांच्यासाठी आपण खायचा सोडा टाकलेला आहे, त्यामुळे आपलं पोट गच्चसुद्धा राहणार नाही. तर इथे आळूची पाने मी स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे आणि छान बारीक तुकडे करून घेतलेली आहे. तर त्या पानांची सुद्धा मी तुम्हाला भजे करून दाखवतात. ही भजी खायला खूप क्रिस्पी आणि क्रंची लागतात.
मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आता ही भजी टाकलेली आहे आपण, ती सुद्धा आता आपण परत परत घेऊन झाऱ्याने उलटून पालटून छान आता क्रिस्पी होईपर्यंत तळायची. तेल निचरलं की काढून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. वाह, काय जबरदस्त आपली भजी तयार झालेली आहे. चहा भजी पावसाळ्यात खायला खूप छान लागतं. व्हिडिओ आवडल्यास मित्रमंडळीसोबत शेअर करा. Thank you.